बघा, एका प्राणी संग्रहालयात सिंह व मोर यांची एकूण संख्या 50 आहे, त्यांच्या पायांची एकूण संख्या 140 आहे. तर प्राणी संग्रहालयातील सिंहाची व मोराची संख्या काढा. सोडवण्यासाठीचं अगदी साधं आणि सोपं सूत्र y बराबर L वजा 2h याला भागीला 2. Y बराबर L म्हणजे काय, लेग अर्थात पाय, एलच्या ठिकाणी मांडा, वजा 2 h म्हणजे हेड अर्थात डोके, 50 गुणीला घ्या 2 सोबत, याला भागीला 2. Y बराबर 140 वजा हा गुणाकार 100 भागीला 2 y बराबर अंशामधील ही वजाबाकी 40 भागीला 2 आणि हा भाग 20 न जातो, हे y म्हणजे 20 आले. याचा अर्थ सिंह y पकडा, मोर x पकडा, हे सिंह आले 20, याचा अर्थ 30 मोर आहेत. जर त्यांच्या डोक्यांची संख्या 50 आहे तर सिंह 20, मोर 30, 30 आणि 20 50. ही एक साधी आणि सोपी पद्धत. आता दुसरी पद्धत अशी, लक्ष द्या, इथं सूत्र y बराबर L वजा 2h आहे. लक्ष द्या मित्रांनो, सूत्र आहे y बराबर L वजा 2h याला भागीला 2. इथं y म्हणजे सिंह का पकडायचे? इथं जर सिंह तुम्ही x पकडले आणि मोर y पकडले तर येणारं उत्तर चुकते. इथं सिंह 20 आले लेकरांनो, म्हणजे सिंहाचे पाय झाले 80 आणि 30 अर्थात डोकी जर 50 आहेत तर 30 मोर आहेत. मोराचे पाय प्रत्येकी 2 म्हणजे 30 दोन्ही 60. इथं पायांची ही संख्या 140 जुळा लागली. हे जुळणं लक्षात घेत जा, कुठं y घ्यायचा. सूत्रामध्ये y बराबर L वजा 2h भागीला 2 हे सूत्र आहे. म्हणून या उत्तराच्या पर्यायाला जुळण्यासाठी सिंह आणि मोर यापैकी y कोणाला म्हणायचं हे गणित जुळावं. दुसरी पद्धत अशी लेकरांनो, सिंह आणि मोर, इथं x घेऊ सिंह आणि मोर घेऊ y, त्यांच्या डोक्यांची संख्या 50, समीकरण 1. सिंहाला 4, मोराला 2 पाय असतात. हा गुणाकार करायचा, 4 गुणिला x 4x अधिक 2 गुणिला y 2y बराबर पायांची संख्या 140, समीकरण 2. ओके, आता समीकरण 1ला 2 ने गुणा, 2x अधिक 2y बराबर 100. समीकरण 3 अर्थात हे नवीन समीकरण, लक्ष द्या. आता काय करायचं, समीकरण 2 आणि समीकरण 3 यांची काय करा, वजाबाकी. लक्ष द्या, समीकरण 2 इथं मांडा, 4x अधिक 2y बराबर 140 हे झालं समीकरण 2 आणि 2x अधिक 2y बराबर 100 हे झालं समीकरण 3. यांची वजाबाकी म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह. ओके, 4x मधून 2x गेले, 2x अधिक 2y वजा 2y, दोन्ही संख्या लोप. ओके, उत्तर 0. इथं वजाबाकी 40, x बराबर 40 भागीला हे 2, x बराबर काय, हा गेलेला भाग. इथे सिंह आम्ही x पकडले. ओके, याचा अर्थ सिंह x म्हणजे किती, 20, मोर y पकडले. समीकरण 1 मध्ये आल्या x ची किंमत टाका किंवा सिंह व मोर यांची एकूण संख्या 50 अर्थात डोक्यांची एकूण संख्या 50 पैकी 20 सिंह तर मोर किती, अर्थात 30. किंवा समीकरण 1 मध्ये आल्या एक्सची किंमत टाकून उत्तराप्रत जा. प्रश्नामध्ये प्राणी संग्रहालयातील सिंहाची आणि मोराची संख्या काढा असा प्रश्न होता. मित्रांनो, पर्याय क्रमांक ए अर्थात 20 सिंह 30 मोर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.